आपुलकी प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू असलेले काम खऱ्या अर्थाने गरजू लोकांपर्यंत पोहोचत आहे. आपुलकीच्या या आधारामुळे गरजू लोकांच्या आयुष्यात नक्कीच प्रगती दिसेल, असा विश्वास संपादक मोहन मस्के सर यांनी व्यक्त केला. आपुलकी प्रतिष्ठान सांगोला या सेवा अभावी संस्थेच्या वतीने शहर व तालुक्यातील अकरा गरजू महिलांना उपनिर्वाहासाठी आवश्यक असणाऱ्या साहित्य वाटप करत असून मानदूत एक्सप्रेस संस्थापक मोहन मस्के सर व पत्रकार अशोक बनसोडे यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. यावेळी मस्के सर प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. आपुलकी प्रतिष्ठान कार्यालय येथे झालेल्या कार्यक्रमात पाच महिलांना शिलाई मशीन, पाच महिलांना शेळी तसेच एका महिलेला पिठाची गिरण उदरनिर्वाहासाठी भेट देण्यात आली. आपुलकी प्रतिष्ठानाचे अध्यक्ष राजेंद्र यादव यांनी आपुलकीच्या माध्यमातून गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचून त्यांना मदत करण्याच्या आपुलकीच्या या कार्याला लोक देणगीच्या स्वरूपात हातभार लावत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे व अस्तित्व संघटनेचे शहाजी गडहिरे यांनीही आपुलकीच्या कार्याचे कौतुक केले. लाभार्थी महिलांनी आपल्याला मिळालेल्या मदतीबद्दल आपुलकी प्रतिष्ठानाचे आभार व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर विदिन कांबळे सर, अरविंद केदार, पत्रकार अरुण लिगाडे, सुनील वाघमोडे यांच्यासह लाभार्थी महिलांना, त्यांचे नातेवाईक व प्रतिष्ठानाचे सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते.